नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मुंजाजी रामभाऊ पोले, राहणार पिंपळा, तालुका जिल्हा परभणी.
हां. हां.
माझ्या हळदीमध्ये
सुपर आपण Nature care फर्टिलायझरचं
आणि सुपर ओरा वापरलेलं आहे.
वापरलेलं. हां.
आणि
सुपर वापर आधी कशी होती आपली हळद वापरायच्या आधी?
अगोदर हळद पिवळसरपणा आणि करप्या पडला होता, वाढ किंचित होती.
हां, आणि वाढ?
आणि ते सुपर ओरा फवारल्याच्या ड्रिचिंग केल्याच्या योगानं दोन किलो एकरी.
नाही ना, ड्रेचिंग. एकरी दोन किलो. हां.
आणि माझ्या म- म्हणण्यानुसार एक नंबर हळद हिरवीगार पडली, फुटवा निघाला आणि पाण्याची स- त्या पा पाण्याची साईजसुद्धा रुंद झालेली आहे.
फोटो आपण हां.
आणि माझ्या शेजाऱ्याची हळदीपेक्षा कंडूम हळद होती, म्हणजे एकदम पिवळसर होती.
हां. हां.
आता त्याच्यापेक्षा मला हळदी करमायला बी एक नंबर वाटायली आणि हिरव हिरवा पणासुद्धा चांगला अंग आला तिच्या आणि उंचीसुद्धा थोडी चांगली वाढलेली.
वाढ, ठीक आहे. तर आता आपण दोन एकराला पण पुढे घेणार सुपर ओरा.
हो, दोन एकरला आता वापरणार आहोत आपण नंतर.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.